कॉंग्रेस राष्ट्रवादीच्या काळात उजनीच्या पाण्यासंदर्भात मीटिंग व्हायची तेव्हा जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलावण्याची प्रथा होती - प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी, कासेगाव, लक्ष्मी टाकळी, कोर्टी, बोहाळी, उंबरगाव आदी गावात संवाद बैठकांच्या निमित्ताने गावभेट दौऱ्यावर आहेत. लक्ष्मी टाकळी येथे त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना केंद्रातील भाजप सरकार ईडी, सीबीआय सारख्या संस्थांच्या माध्यमातून कशा पद्धतीने देशात दबाव तंत्राचा वापर केला जात आहे, इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून ज्या कंपन्यांना ईडीची भीती दाखवली त्यांच्याकडून करोडो रुपये देणग्या भाजपने गोळा केल्याचा आरोप केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजी काळुंगे, बजरंग बागल, प्रतापसिंह राजपूत यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व लक्ष्मी टाकळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात उजनीच्या पाण्यासंदर्भात मीटिंग व्हायची तेव्हा जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलावण्याची प्रथा होती. आता भाजपाकडून ती खंडित होते. मागच्या 10 वर्षात भाजपाचे दोन्ही खासदार सोलापूरसाठी काहीच करू शकले नाही. सध्याचे भाजपाचे उमेदवारही मुद्द्याचं काही बोलत नाहीत, मूळ मुद्द्यावरून भरकटवतात.
सुरू आहे, तुम्ही गाव भेट दौरा देत आहात. या लढाईमध्ये सायकोलॉजिकल जनता तुमच्याशी किती टक्के कनेक्ट झाली आहे असं वाटतं?
100%. कारण का गावभेट दौऱ्याच्या मागचा मुद्दा हाच आहे की लोकांच्या मनात एक जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तो दिसून येतोय. त्यांना व्यक्त करायचं ती व्यासपीठ मिळत आहे जी कोणी त्यांना देत नाही, कारण का बीजेपीचे लोक तर गावभेट दौरा करत नाही आहेत, कारण का एवढा रोष आहे. आणि म्हणून आम्ही त्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना होणारा त्रास, मागच्या 10 वर्षात जो त्यांना त्रास झाला आहे, जो युवकांना नोकऱ्यांची चे शब्द आश्वासनं देण्यात आले पण एक पण नोकरी गावात मिळाली नाही आहे. आज पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे दुष्काळात, नियोजनाअभावी टँकर्स पण या ठिकाणी पोचत नाहीत आणि म्हणून एकंदरीत ग्रामस्थांचा रोष दिसून येतोय सत्ताधाऱ्यांच्या विरोधात.
तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही अनेक विकासाचे मुद्दे उपस्थित केले, तरी दुसरीकडून भाजप मात्र असं म्हणतंय की भाजपचे उमेदवार म्हणतात की मी विकासाच्या मुद्द्यावर लढणार. थोडंसं कुठेतरी कॉन्ट्रास्ट वाटत
नाही, भाजपच्या उमेदवारांनी सुरुवातच विकासाच्या मुद्द्यावरून भरकटून केलेली. आम्ही त्यांना खरं तर ट्रॅकवर आणलं, कारण का आमची कॅम्पेन होती मुद्द्याचं बोलाओ, आणि मी जे पत्र त्यांना लिहिलेलं त्याच्यात पण मी स्पष्ट सांगितलेलं की ही मुद्द्यांवर, कामावर निवडणूक झाली पाहिजे. आणि त्यांची नेहमीची एक पद्धत असते की कामं झाली नाहीत ना 10 वर्षात, म्हणून ती कॅम्पेन भरकटून दुसरीकडे नेण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. तेढ निर्माण करण्याचे विषय असतील, मागचं काहीतरी उकरून काढण्याचे विषय, मुद्द्यावर ते कधीच बोलत नाहीत. आणि आत्ता पण तुम्ही बघा 10 वर्ष त्यांनी काहीच सोलापूर जिल्ह्यासाठी केलं नाही.
त्यांचे 2 खासदार तुम्ही निवडून पाठवले, लोकांनी एवढा विश्वास दाखवला, पण लोकांचा विश्वासघात केला. दुसरं काही भाजपने स्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी 35 दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता. त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली, पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल 4 तास लाईट, 2 तासच लाईट मिळत होते, आता ते 4 तास मिळायला लागले, 6 तास, 4 तासाचे 6 तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर 3 महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात, आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पाडली BJPने आणि ती प्रथा नाहीच आहे. आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Solapur.